आज हरलाय, आज आपल्याला अडचणी आल्या आहेत, म्हणून नागेवाडी संघाने कधी डगमगू नये, कारण नागेवाडी संघाकडे भरपूर क्षमता आहे. आज चुका घडल्या आहेत म्हणून उद्या चुका घडणार असं नाहीये, कारण क्रिकेटमध्ये तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहू शकत नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. तुम्ही कधीही स्वतःला घाबरून जाऊ नका मित्रांनो, कारण नागेवाडी संघाचा इतिहास आहे. नागेवाडी संघ कधीच कुठल्या स्पर्धेमध्ये कुठल्या संघाबरोबर कमी जास्त कधी तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण त्या संघाकडे चिकाटी आहे, त्या संघाकडे क्षमता आहे. स्क्रीनवरती आज नागेवाडी संघ आपण पाहतोय, आज नाराज आहे, परंतु मित्रांनो नाराज होऊ नका. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्यानं हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, आडऊ शकेल मला अजून अशी कुठली भिंत नाही. आणि निश्चित तुम्ही या अगदी या वाक्याप्रमाणे आपण मेहनत करा आणि मेहनत केल्यानंतर यश मात्र मित्रांनो तुम्हाला मिळत राहील. आजची रात्र वाईट आहे, आयुष्य वाईट नाहीये, येणारी स्पर्धा आपली राहील यातील मात्र शंका नाहीये. जाऊया.